श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि हा श्रावण महिना भगवान शिवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा सेवा केली जाते, तसंच श्रावण सोमवारी उपवाससुद्धा केला जातो. आपल्या हिंदू धर्मातील धर्मग्रंथांनुसार श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला अनेक प्रकारे अभिषेक हा केला जातो. असं म्हणतात की जलाभिषेक तसंच इतर पदार्थांनी अभिषेक केल्याने भगवान महादेव आपल्या भक्तांवर अधिक प्रसन्न होतात. या श्रावण महिन्यामध्ये शिवपिंडीवर शिवलिंगावर अभिषेक करत असताना पंचामृत, दूध आणि जल यांचा वापर केला जातो. भगवान शिवाला प्रसन्न करणे सर्वात सोपे मानले जाते, कारण महादेव आपल्या भक्तांवर सहज प्रसन्न होतात. भक्तांनी केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने सुद्धा महादेव आपल्या भक्तावर लगेच प्रसन्न होतात आणि म्हणूनच त्यांना भोलेनाथ म्हणतात. भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने भगवान महादेव आपल्या भक्तावर लगेच प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पण महादेवाच्या पूजेचे आणि जलाभिषेकाचे काही महत्त्वपूर्ण नियम आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करत असताना काही महत्त्वपूर्ण नियमांचं पालन हे करावे लागते आणि आपण जर शिवलिंगावर अभिषेक करत असताना या नियमांचं पालन केलं नाही तर याचे उलट परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात, याचे दुष्परिणामच हे आपल्याला भोगावे लागत असतात. आपण केलेल्या पूजेचं फळ आपल्याला मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणामच हे आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच शिवलिंगावर अभिषेक करत असताना जे काही महत्त्वपूर्ण नियम आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत तर त्यांचं पालन करूनच आपण जर या शिवलिंगावर जलाभिषेक केला, अभिषेक केला तर त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णपणे हीच माहिती बघणार आहोत की शिवलिंगावर अभिषेक करत असताना कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, कोणत्या चुका या करायच्या नाहीयेत, याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावणामध्ये येणाऱ्या सोमवारी आपण महादेवांची पूजा करतो आणि यामध्ये भगवान महादेवांची आवडती सेवा ती म्हणजेच शिवलिंगावर अभिषेक करणं ही होय आणि ही सेवा आपण प्रत्येकजण करत असतो. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना शिवलिंगावर अभिषेक करत असताना कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत याबद्दल माहीत नसतं, त्यामुळे त्यांच्याकडनं काही चुका या होऊन जातात आणि मग अशा वेळेस त्यांना केलेल्या पूजेचे फळ हे मिळत नाही. भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक भक्त शिवपिंडीवर जलाभिषेक करतात, मात्र हे जल अर्पण करण्यासाठीचे काही महत्त्वपूर्ण नियम हे सांगण्यात आलेले आहे. त्यासाठीच जेव्हा आपण शिवलिंगावर अभिषेक करू तेव्हा आपण एका स्वच्छ आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतरच शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. महादेवाच्या शिवपिंडीवर पाण्याने अभिषेक करत असताना तो कधीही उभ्याने करू नये. हा अभिषेक आपल्याला नेहमी बसूनच करायचा आहे आणि शिवलिंगावर जलाभिषेक करत असताना आपल्याला नेहमी शुद्ध पाणी हेच घ्यायचं आहे.
पूजेसाठी जशी पाण्याची शुद्धता आवश्यक असते त्याचप्रमाणे पूजेची शुद्धताही आवश्यक असते. म्हणजेच भगवान शिवाला जल अर्पण करताना कोणत्याही कलशातून आपल्याला पाणी हे अर्पण करायचं नाहीये. ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. शिवलिंगावर शिवाभिषेक करण्यासाठी तांब्याचे पात्र हे सर्वोत्तम मानले गेले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने सुद्धा हा जलाभिषेक करू शकतात, हे देखील शुभ मानलं गेलं आहे. पण शिवलिंगावर कधीही स्टीलच्या भांड्याने जलाभिषेक हा करू नये. शिवाय तांब्याच्या भांड्याने दुधाचा अभिषेक हा देखील करू नये असं सांगण्यात आलं आहे. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करत असताना तांब्याच्या भांड्याचा वापर करणं हे अशुभ मानलं गेलं आहे. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जेव्हा आपण शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करू तर तेव्हा आपण तांब्याचं भांडं वापरलं तर चालेल, पण जेव्हा आपण शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करू तर तेव्हा आपल्याला तांब्याचं भांडं हे चुकूनही अभिषेकासाठी वापरायचं नाहीये. त्याचप्रमाणे स्टीलच्या भांड्यातून सुद्धा महादेवाच्या शिवपिंडीवर आपल्याला पाणी हे टाकायचं नाहीये. म्हणजेच शिवलिंगावर जलाभिषेक करत असताना तुम्ही स्टीलच्या भांड्याचा वापर हा चुकूनही करू नका. असे केल्याने त्याचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. शिवलिंगावर जलाभिषेकाची एक पद्धत सांगितली गेली आहे. सर्वात प्रथम महादेवाच्या पिंडीवरील डाव्या बाजूला गणपतीचे स्थान आहे, तसंच उजव्या बाजूला कार्तिकेयांचं स्थान आहे. शिवलिंगावरील गोल भाग हा पार्वतीचा असतो आणि निमुळता समोरील भाग हा विश्वसुंदरीचा असतो. त्यामुळे शिवपिंडीवर नेहमी जलाभिषेक करत असताना सर्वात आधी गणपतीला, त्यानंतर कार्तिकेयाला आणि त्यानंतर विश्वसुंदरी आणि त्यानंतर पार्वती देवी अशा क्रमाने शिवलिंगाला जलाभिषेक हा करायचा असतो. आणि तसंच हा जलाभिषेक करत असताना आपण आपल्या मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवलिंगावर अभिषेक करत असताना दिशेची काळजी घेणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगावर पूर्वेकडे तोंड करून कधीही जल हे अर्पण करू नये. मान्यतेनुसार पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते आणि यानुसारच या दिशेकडे तोंड करून शिवलिंगावर अभिषेक केल्याने शिवाच्या दारामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे या काळामध्ये शिवजींना जल अर्पण करताना केवळ ते आपण उत्तर दिशेला तोंड करूनच अर्पण करावे. त्यामुळे या दिशेला तोंड करून जल अर्पण केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती या दोघांचाही कृपाशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आणि म्हणूनच शिवलिंगावर कधीही जलाभिषेक हा करत असताना आपल्याला पूर्व दिशेकडे तोंड हे चुकूनही करायचं नाहीये, तर आपलं तोंड हे उत्तर दिशेकडे येईल याची काळजी घेऊनच आपण हा जलाभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा भोलेनाथांना जल अर्पण करू तर तेव्हा आपलं मन हे शांत आपल्याला ठेवायचं आहे आणि हळूहळू जल अर्पण करायचे आहे. शिवलिंगावर मंद धारेने अभिषेक हा करायचा आहे. शिवलिंगावर मंद धारेने अभिषेक केल्याने महादेव प्रसन्न होतात.
या उलट जे लोक शिवलिंगावर घाईघाईने जोरदार प्रवाहामध्ये जल अर्पण करतात त्यांना त्यांच्या त्या पूजेचे शुभफळ हे मिळत नाही. आणि म्हणूनच शिवलिंगावर जल अर्पण करताना आपल्याला ते अगदी मंद धारेने आणि हळूहळू अर्पण करायचे आहे. बऱ्याच वेळेस काही लोकही शिवलिंगावर जल अर्पण करताना ते उभे राहूनच शिवलिंगाला जल अर्पण करतात आणि धार्मिक शास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. असं केल्याने योग्यताही येत नाही. आणि म्हणूनच शिवलिंगावर जल अर्पण करत असताना आपल्याला नेहमी बसूनच अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे रुद्राभिषेक करत असताना सुद्धाही आपल्याला कधीही रुद्राभिषेक हा उभं राहून करायचा नाहीये, तर तो बसूनच करायचा आहे. या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे शिवलिंगावर शंखाने जल हे अर्पण कधीही करू नये. असं करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शिवलिंगावर जेव्हाही जल अर्पण कराल तर ते जे काही कुठलं भांडं तुम्ही घेणार आहात तर ते भांडं, तो कलश तुम्हाला पूर्ण पाण्याने गच्च भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशातलं पाणी तुम्हाला पूर्णपणे महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्या कलशामध्ये अर्ध पाणी हे तसंच राहू न देता संपूर्ण पाणी हे आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कारण शिवलिंगावर जल अर्पण करत असताना घेतलेल्या भांड्यातलं पाणी हे संपूर्णपणे आपल्याला शिवलिंगावरच अर्पण करायचं असतं. त्याचप्रमाणे बरेच जण शिवलिंगावर जलाभिषेक करत असताना पळीचा वापर करतात किंवा चमच्याचा वापर करतात. तर शिवलिंगाच्या वरच्या भागाला त्या पळीचा स्पर्श होणार नाही या पद्धतीनेच आपल्याला शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं आहे. अभिषेक करण्यासाठी जे कुठलंही भांडं आपण घेतलेलं आहे तर त्या भांड्याचा स्पर्श शिवलिंगाला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण शिवलिंगाला अर्पण केलेलं पाणी हे चुकूनही आपल्याला तुळशीच्या रोपाला टाकायचं नाहीये. शिवलिंगाला अर्पण केलेलं हे पाणी तुम्ही इतर कुठल्याही झाडाला अर्पण करू शकतात, पण तुळशीला चुकूनही अर्पण करू नका. कारण कोणत्याही शिवपूजेमध्ये तुलसीपत्राचा वापर करणं हे निषिद्ध मानलं गेलं आहे, वर्ज्य मानलं गेलं आहे. त्यामुळे आपण सुद्धा शिवाची पूजा करताना तुळशी दलाचा वापर शिवपूजेमध्ये चुकूनही करायचा नाहीये. आणि त्याचप्रमाणे शिवलिंगाला अर्पण केलेलं जलसुद्धा आपल्याला तुळशीच्या झाडाला, तुळशीच्या रोपाला चुकूनही टाकायचं नाहीये. तर अशा काही छोट्या छोट्या चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. छोटे छोटे नियम आहेत ते आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करताना पाळायचे आहेत. अशा काही चुका आहेत की ज्या आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करताना चुकूनही करायच्या नाहीयेत. आणि आतापर्यंत जर तुम्ही या चुका केल्या असतील तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर इथून पुढे तुम्ही त्या चुका करू नका, म्हणजे जेणेकरून तुम्ही केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळेल आणि भगवान शिव आणि माता पार्वती या दोघांचाही कृपाशीर्वाद हा तुमच्यावर कायम राहील. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की श्रावणामध्ये शिवपिंडीवर अभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या चुका या करायच्या नाहीयेत, जलाभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या दिशेला तोंड करून जलाभिषेक करायचा आहे, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करताना करायचं आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.